आईला कधी फोन करतोय काय माहिती, चेक मोडाचा मा पाच लाखाचा.
काय करतो रे?
काय बसलोय जरा काम होतं म्हणून जायचं, एक जणाचा फोन यायचा आहे. काय झालं?
दुखात आहे पुरीचं बाबा.
काय काय झालं रे तुला?
दादा ताप आलाय.
हा,
ताप आलाय, थंडी ताप.
थंडी ताप. आणि कधीपासून दुखत आहे?
रात्री रात्रीपासून अचानक दुखतंय.
मग तू नेतो का टोचाय?
अरे मला काम होतं, मला बाहेर जायचंय जरा.
मग आता काय करतो, पैसे देतो का मला? मी हा मी जाते.
तू घेऊन जाते का?
तिला चांगल्या दवाखान्यात नेली पाहिजे बाबा.
बर.
पा तापाने फण आणली ती पार.
कसला रोग झालं बघितलं का ती? जरा खातपीत जा जरा जीवाला जरा.
आता ते दुखात आहे तिचं बाबा, एक ताप येईल तिला, गरम जळती निसती.
लक्ष नाही तिचं अजिबात.
आता काय दे पैसे, मी तू तुला टाईम नाही का तुला?
नाही, मला टाइम नाही.
दे पैसे, मी जाते दवाखान्यात घेऊन.
तरी हे बघा ना का एवढ्यात.
किती आहेत? सलाईन लावायचे बाबा तिला.
दोन हजार दिले ना आता.
हा, मस्त होईल.
सलाईनला काही लय लागत नाही.
राहिले तर उधार ठेवी ना.
हा बरं का, काय असेल ते बघ डॉक्टरचं.
हां बर बर, सलाईन लावीन सलाईन.
हा
पोरले बाबा राच्या धरून झोपून ये.
ही एक काय असेल ते एकदाच बघ, सारखं दुखणं दुखणं चालू काय कधी नीट व्हायचं तू?
आता तिला टोचायच नेली पाहिजे भाऊ, नाही तर सलाईन लावलं पाहिजे.
आ- जा ना मग आता दोन हजारात बघतंय तुमचं, कळतंय मला दवाखान्यात किती लागते काही नाही.
हा लागन जाऊ ना.
चल नाही लवकर जाऊ.
एक काम करा, पुढे इथे रिक्षा भेटून तिथून जा रिक्षा डायरेक्ट
हा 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 पायाने आता आम्हाला काय रिक्षाच बघितली पाहिजे आहे का नाही?
जा आणि या लवकर माघारी.
काय हो, काय आहे?
काय काय
तुम्हाला खरंच मा त्रास होतोय का?
तुला त्रासच काय झालंय?
काय झालं म्हणजे? मी काल तुम्हाला म्हणलं मला पैसे देता होता, नव्हते तुमच्या पैसे, आणि आज बहिणीने मागितले तर लगेच पैसे काढून दिले.
तुला काय लागत होते?
काय लागत होते? मला लागत होते माझ्या कामाला.
हा, तुझ्या कामात तिथं दुखत आहे म्हणून तिला दिले तर माहिती आहे ना तुझं काय काम असतंय मला.
हम्म त्यांचं तर साधन कादन नुसतं दुखतच राहतं.
मग काय करू मग मी आता? दुखत आहे मला दवाखान्याला द्यायलाच पाहिजे ना पैसे, का तू देते त्यांना?
मी देते, हा मी देते ना, तर तेवढंच राहिलं, मीच देते.
मग नाही तुला काय लागते माहिती ना मला, तुला काय पैसे लागत तिथं?
माहिती तर मग द्यायचे ना मग.
सगळं घरातलं संपलं तवा.
हम्म घरातलं संपलं ते नका सांगू मला, मला पैसे पाहिजे. त्यांना बरं दिले, मला पण द्या.
अय बाई तू जा बरं घरात, नको डोकं उठ, पैसे नाहीत माझ्याकडे. हे आता चाललंय ते त्यांना दिलं दवाखान्यासाठी.
नाही द्यायचे का तुम्हाला पैसे?
अरे नाहीतच माझ्याकडं, नाही द्यायचे का म्हणजे? पैसा का पैसा नको करीत जा बरं, तुला सांगतोय.
नाही मी करते, मस्त काम केले आजपर्यंत, आता नाही करणार मी काही काम.
काम काम बिम करीत जा जरा. हा.
क- काम करून काय करू?
काय करायचं मग?
तुम्ही पैसे तर काही देते नाही मला.
स्वतःची बहीण थोडीशी आजारी पडली नाही का सारखं पैसा होती ते तिच्या बोकंडी.
अरे दुखणं कळतं का तुला? आणि मेकअपचा अर्थ कळतो का तुला? मेकअपसाठी पैसे लागत येतं, तिला दुखण्याला लागत येतं.
अहो पण काय मग दुखत तिचं.
अरे मग काय करू मग, दुखत आहे मग बघाय नको का तिला?
हम्म बघाय नको तिला. मायक कधी पाहते का?
तुझ्याकडे बघून काय मिळत आहे मला?
हम्म तेवढंच लागत आपल्याला फक्त बोलायला. बरं हे बघा, मला काय तुमच्याशी भांडत नाही बसायचं.
अरे तुला लोकाला तमाशा दाखवायचा मला नाही.
मी नाही दाखवत लोकांना तमाशा, तुम्हीच दाखवता लोकांना तमाशा.
अरे मग माझ्या बहिणीकडे बघतोय, ते दुखण्याचं बघतोय, ती नाही तुला पटत.
हम्म नाही पटत.
तुला फक्त तुझ्यावर लक्ष द्यायला पाहिजे माणूस. राहू का तुझ्या पाहिजे बसून आता घरात?
तसं काय काय लक्ष देता हो तुम्ही माझ्याकडं?
अरे मग काय द्यायला पाहिजे, काम केले पाहिजे ना. आपल्या घरात बसले आता काम आवले बसून मोबाईल घेऊन लगेच.
हा मग काम आवरलं काय का उड्या मारायच्या का मी?
अरे जाणार रानात बघ ना जरा, माणसं कामं करते त्यांच्याकडे लक्ष द्यायचं.
मी नाही रानात बिनात जाणार आहे, उन्हाने काळी पडते मी.
हा नाही बरोबर आहे.
काय बरोबर आहे? हे बघा तुम्ही ना उगाच मला हे करू नका, काही पण बोलायला लावू नका, आत्ताच सांगते. तुमच्या बहिणी तुम्हाला नाही बघताय, तुम्ही सगळं नाही मलाच बोलत राहते हो.
आणि मग कोणाला बोलणार मी? चुकतंय तुझं का तिचं?
मा नाही चुकत, तिथं चुकतं. तुम्ही आता पण मलाच बोला.
तू जास्त बोल नको, अजून सांगतोय तुला.
तुम्ही ना माझ्या हात बीत उघडू नका, तुम्हाला आता सांगते मी.
अरे मग गप ना मग, तुला कळत नाही का ते दुखत आहे ते बोलतोय तरी तू अजून तेच चाललंय भांडायचं.
काय माझं कसं काय दुखत तिचं? जा मला नाही राहायचं, मी जाते निघून माझ्या घरी. तिचं बोल येऊ नको, तुम्हाला तेवढंच लागतं, कळलंय मला.
परत येऊ नको इथं.
आता मी ना बरोबर येते बघा.
तुला सांगतो थांब चप्पल का रे मूर्खाच्या अवलाद.
मम्मी आणली मला.
तुला सांगितलं कळतंय का रे एकदा थांब म्हणून घरी इथं.
मी काय थांबू? तुम्ही जर मला काय ऐकतच नाही तर मी कशाला थांबू?
इथं घरी लक्ष द्यायला कोण नाही, मला बाहेर जायचं बघ सांगतोय.
जा तुम्ही कुठे जा, माझ्या डोक्याला लागूच नका, मला जायचं.
तुला आता दगडच घालतो डोक्यात.
अयो आता दगड उचलायला लागले काय?
अरे मग
मारा नाही नाही मारा, मलाच मारा तुम्ही आता.
मग तो सांगितलं कळतंय का नाही गोष्ट?
मला सगळं कळत आहे, मला कळलं आता तुम्ही फार मारा उठल्या एवढ्या छोट्या छोट्या गोष्टीवर. मला नाही इथं राहायचंच नाही. बरं रा बाबा करा, मारा नाही तर काय करा, मी जाईन कुठे निघून जाईन
कुठं जायचं मारायला मग? तो काय येडी बाया, अरे का माणसं तमाशा करते इकडं?
मरू तिकडं.
अय मंद,
तसं नाही इथं.
अरे तुला सांगितलं कळतं का रे? का माणसात पळवती मला?
हम्म माणसं
ए, अहो, अहो, वहिनी काय झालं? हा ए भाऊ
काय म्हणणार आहे आता भाऊजी? यांना समजून सांगा तुम्ही काही.
काय भाऊ, काय कायला भांडत रे तुम्ही?
अरे मी कशाला मांडतोय आता इथं, फक्त पाया पडत राहिले मला.
अरे पण तुमचं आता काय लग्नाला दोन तीन वर्ष झाली, आता भांडायचं वय राहिले का तुमचं? हा माणसात तमाशा करताय तुम्ही.
अरे दादा हे अजिबात ऐकत नाही.
अहो वहिनी काय झाले भांडायचं ते तरी सांगा मला.
अहो ही छोट्या छोट्या गोष्टीवरून माझ्यासोबत भांडत राहत्या. आता मी पण त्यांच्या घरातलीच नाही ना, थोडं समजून घ्यायला नको का मला?
अहो ठीक आहे, पण ती छोटी गोष्ट काय ते तरी कळू द्या मला.
अरे ताईचं दुखत आहे, तिला पैसे दिले दवाखान्यात जायला, आणि हे म्हणते मला पैसे नाही दिले तुम्ही.
अहो पण हे कधीच देत नाही काही. मला पण काही पाहिजे असतं का नाही?
अहो वहिनी तुम्हाला सगळं पाहिजे मान्य आहे, पण दवाखान्याचं काम म्हणजे सगळ्यात महत्वाचं काम आलं.
अहो पण मी कुठं काय म्हणले दवाखान्यात नका जाऊ किंवा नका पैसे देऊ, पण मला पण देणं गरजेचं आहे का नाही? तुम्ही सांगा बरं.
अहो, नसतीन त्याच्याकडं, पण दवाखाना तर केला पाहिजे ना.
अहो तेवढं समजलं पाहिजे ना.
बाया जात मग काय नसतं. मी हिला लागत काय आला साडी घ्यायची, आता कुठं जायचं जावं तिला.
साडी वाचून काय राहिले वहिनी?
चालेल मग.
हा अहो तुम्ही वहिनी आहे, माझ्या मोठ्या वहिनी आई सारख्या असतात, मी घेऊन देतो साडी तुम्हाला, त्यात काय एवढं. पण दवाखान्याच्या बाबतीत आडवं नाही लागावं माणसानी.
अहो पण बाईला अपेक्षाच राहते नवऱ्याने काहीतरी घेऊन दिलं पाहिजे.
अरे पण मी सांगितलं ना ते तुला दोन चार दिवसांनी. आपलं काय झालं की निघालं तोंडावर घर, आता घर सोडून चालले, आता काय करायचं?
आणि
मी मला इथं राहायचंच नाही.
एव- एवढ्या तेवढ्या गोष्टीवरनं घर सोडून जातात का? आणि ह्या बघा वहिनी, मला खरी अडचण कळली आहे तुमची. तुम्हाला असं वाटत असं नाही बहिणीसाठी एवढा खर्च करतोय, बहिणीला खर्च करतोय. अहो तसं नसतं वहिनी, बहिणीला केलेलं कधी वाया जात नाही. अहो मग उलट मी म्हणतोय जास्त करा, तुमच्या घरात आपोआप येईन.
हो पण त्यांनी माझा पण थोडा विचार करायला पाहिजे ना.
आणि मला एवढंच सांगा, यांच्या जागी तुमचा भाऊ असता आणि त्यांनी बहिणीला केलं तर तुम्हाला वाईट वाटलं असतं का?
माझं होणे असं काही करायचं सगळ्यांना सारखंच करतो.
अरे तुला अजून पण कळतच नाही का? का भांडायचंय तुला? तमाशाच करायचा आहे का?
मी नाही भांडत, तुम्हीच भांडणं करीतात.
जाऊ दे वहिनी, किती समजून सांगितलं ना, एक ना एक दिवशी तुम्हाला तुमची चूक कळन. बघा फक्त उशीर नका होऊन देतो वर.
आता वेळ नाही गेलेला पाहिजे.
हम्म, माझ्याकडून नाही काही चुका होत, यांच्याकडूनच जाते सगळ्या चुका.
अरे बास ना आता जरा.
आली होती तायडे.
आणली बाबा टोचून दोन बाटल्या लावल्या सलाईन, पोर चक्कर येऊन पडली तिथं.
बरं आहे का आता?
हा बरी आहे आता.
आता मला जायचं होतं बाहेर, हिच्यामुळे बाहेर नाही काय आलंय तवा.
आणि तुम्ही इथं का थांबलेत पण?
बाईला येडा आलाय, निघाली घर सोडून, हिंडतोय तिच्या मागं मी.
तुला काय होतंय काय मग? होय ग, काय होतं तुला?
मला नाही काही होत, यांनाच विचारा काय होते.
काय होतं रे बाबा काय?
काय आता तुम्ही दवाखान्यात गेले तर पैसे दिले म्हणून लागली येड्यावानी करायला.
मग आता पोरीचं दुखात म्हणलं टोचून नको आणाय का?
अहो पण मग यांना यांना कळत नाही का? मला पण मी त्यांच्या पैसे मागितले, त्यांनी द्यावा का नाही थोडेफार?
देईन देईन. होय ग, सगळं टाकून देऊ मग पोर देते दवाखान्यात नाही नेत काय नाही, तुझ्याच मनासारखं होईन मग.
हम्म, माझ्या मनासारखं तुम्हाला तर असंच बाई सासूबाई तुमचं कायमचंच झालंय. थोडं काय झालं का नुसती पोराची साईड घेऊन बोला त्यात.
अगं पण माही दुही पोरं लय चांगली, तू जरा येड्यावानीच का करते ग घरामध्ये एवढी?
मी नाही काय येड्यावानी करी, ये हेच येड्यावानी करीत त्यात.
आणि सारखं कोण रुसत आहे आणि कोण पळत आहे घराबाहेर?
तर तुम्ही जर चांगलं माझ्याकडे लक्ष दिलं ना, मला काही गरज नाही रुसायची.
चांगलं लक्ष कसं तुला खायला नाही काय?
खायला नाही म्हणजे काय?
हा
बघितली कशी बोलत ती.
अहो, वहिनी वहिनी किती बोलता ना तुम्ही? हा थोडं ऐकून घ्यायला शिका. काय वाईट सांगतात का ते?
अहो पण भाऊजी मी पण माझं घरदारच सोडून आले ना.
मग तुला घराबाहेर काढलं काय आम्ही?
नाही नाही तेवढंच राहील, आता घराबाहेर काढून द्या मला.
जा निघ. अजून बी तू तिचे लावून धरायचंय. आणि सांगितलं कळतंय का दुखत आहे तिचं, तिच्याकडे लक्ष द्यावा.
बाकी नाही बाबा, तिला काम नको.
अरे काम नको कर पण नाही बोलू तरी नको ना, गप्प बस ना जरा.
काय मी काम नाही करत का?
हे काय करते असा धिंगाणा, चल ती पळत आणि लोक बघा ते मजा.
लोक बघा त्या माझ्यात, मी सगळं काम करते, तुम्हीच नाही काय करते. तुम्ही बसून राहता आणि ये पण त्यांचं त्यांचं खात्या प्यात्या आणि जाता उठून.
मग म्हातारपणी मला लावते कुठं कामाला?
नाही नाही तुम्ही राहा घरात बसून, मीच काम करते आता.
हा हा मीच करते.
अजून बी तो आहे का तोंड बंद होतंय का? होतंय का बंद? अरे एखादं म्हणते मी लक्ष ठेवते तिच्यावर, दुखत आहे तिचं तर बघते तिला.
ताई इथं कवा तिच्या तोंडात नाही काय, ती ती अरे तुझ्या पोरीला घेती.
तोंडच बंद करीत नाही अजिबात.
अहो वहिनी, थोडं ऐकून घ्यायला बी शिकायला लागतं. हे बघा, बस संसार आहे, भांड्याला भांडं लागतंच, पण थोडी माघार बी घेतली पाहिजे आपण, आणि वेळप्रसंगी समजून बी सांगितलं पाहिजे, प्रत्येकाशी प्रेमाने वागलं पाहिजे, ह्यालाच संसार म्हणतात. आता ही तुमची सासूबाई आहे, उद्या समजा तुम्हाला पण तिकडं ब- वहिनी येणार आहे, तुम्हाला भाऊ आहे, जर त्याच्या बायकोनी तुमच्या आईला कामं सांगितले तुम्हाला पटेल का ती?
नाही.
ती त्यांच्याशी असा हिडीस फिडीस वागली तुम्हाला जमन का? मग हिथं का असं वागता तुम्ही? म्हणजे तुमची आई ती आई आणि दुसऱ्याची आई ती सासू का? अहो तुम्ही पण तिला आईप्रमाणे जीव लावा की, ती पण तुमची हाऊस मौज करीन सगळी. तुम्ही नीट राहिल्या, हा पैसे नसला तर दुसऱ्याकडनं घेऊन येईन पैसे, पण तुमची सगळी हाऊस बागवीन.
आता पण बागो ते चालू आहे ना, फक्त आज नाही थांब उद्या दिवस थांबडलंय.
थोडं प्रेमाने आपुलकीने वागायची का वहिनी, एवढा तिरस्कार बरा नाही. अहो तिच्या तोंडाकडे बघा जरा, तिला चालता येईना, तिची चौकशी सुद्धा केली नाही साधी तुम्ही, आणि इथं भांडत बसलाय वय.
चुकलं माझं ताई.
जा तिला घेऊन घरी.
हो चला.
अहो तुम्ही सांगितलंय म्हणून तरी कळत आहे तिला. आणि प्रेम काय आहे? आता प्रेम तर रोज आहे ना.
अरे चालेल बाबा, आता तू समजून सांग. हा थोडं हुकणार चुकणार आपलं सांभाळून घ्यायचं, तू पण ले नाही डोक्यात घ्यायचं.
कोण घेतंय डोक्यात तवा.
हा फार असं बाहेर बीर करायचं नाही, काय असेल ते दरवाजा लावूनच मिटवायचं.
चल जाऊ दे, चल चहा प्यायला तुला.
चला.